आजच्या धकाधकीच्या जीवनात तणाव, चिंता आणि थकवा प्रत्येकाच्या वाट्याला येतो. कामाचा ताण, मोबाईल, झोपेचा अभाव. पण तुम्हाला माहीत आहे का, फक्त काही मिनिटांचं दीर्घ श्वसन तुमचा ताण कमी करू शकतं? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया दीर्घ श्वसन कसं करावं आणि त्याचे होणारे फायदे कोणते आहेत. व्यायाम हा केवळ शरीरासाठीच नाही तर मनासाठीही अत्यंत आवश्यक आहे. नियमित व्यायामामुळे मानसिक आरोग्य सुधारते, तणाव कमी होतो आणि झोपही चांगली लागते. यामध्ये दीर्घ श्वसनाचा समावेश केला तर त्याचा फायदा अनेक पटींनी वाढतो. चला तर मग दीर्घ श्वसनाची योग्य पद्धत पाहूया. आरामदायक स्थितीत किंवा सुखासनात बसा अथवा सरळ झोपा. एका हातावर एक हात पोटावर आणि दुसरा हात छातीवर ठेवा. नाकानं हळूहळू श्वास घ्या. श्वास घेताना पोट फुगलं पाहिजे. आता नाकानंच हळूहळू श्वास बाहेर सोडा. श्वास घेताना पोटावरील हात छातीपेक्षा जास्त वर येतोय याकडे लक्ष द्या. ही क्रिया किमान पाच ते दहा मिनिटं करा. तणाव कमी होतो. दीर्घ श्वसन केल्यानं शरीरात एंडोमार्फिन हे चांगले हॉर्मोन्स स्त्रवते, जे नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम करते. रक्ताभिसरण सुधारते. छातीचा भाता वर खाली झाल्यानं रक्ताभिसरण वाढतो आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. रक्तात ऑक्सिजन वाढल्यानं ऊर्जा वाढते, थकवा कमी होतो. पचन आणि इतर अवयवांचं कार्य सुधारते. जास्त ऑक्सिजन मिळाल्यामुळं पचन तंत्रासह सर्व अवयव अधिक कार्यक्षम होतात. आम्लता आणि पित्त प्रकोप कमी होतो. तणावामुळे वाढणारी आम्लता कमी होते आणि पित्ताचे विकार टाळता येतात. मन, शरीर आणि शांत होते. राग, भीती किंवा थकवा असताना श्वसन उथळ होते. दीर्घ श्वसन ही प्रक्रिया उलट करून मन शांत करते. जर तुम्ही नियमित व्यायामात दीर्घ श्वसनाचा समावेश केला तर तुमचं शरीर आणि मन दोन्हीही तंदुरुस्त राहील. आजपासूनच दररोज काही मिनिटं स्वतःसाठी काढा आणि श्वासाच्या मदतीसाठी तणावावर मात करा. हा उपयुक्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.